एवढे लोक आणि पोलीस इथे का करत आहे माहिती करण्यासाठी बघा शेवटपर्यंत. जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण व्हिजिट करणार आहोत संकेत भाऊच्या वीट भट्टीला. पोहोचलो मग जय गुरुदेव सिमेंट वीट भट्टीपाशी. तर बघू मग प्रोसेस वीट निर्मितीची. आणि हे आहे वीट निर्मितीची मशीन. आणि ही झाली 100% मजबूत वीट तयार. ट्राय करून पहा.
छोटू भैया, ये दीवार टूटती क्यों नहीं?
अबे टूटेगी कैसे, गुरुदेव वीट भट्टी की जो वीट है. संकेत भाऊचा नंबर कॅप्शन मध्ये आहे, आत्ताच ऑर्डर द्या. विटा तुम्हाला उत्तम किमतीमध्ये मिळून जाईल. केलं संकेत भाऊच्या वीट भट्टीला व्हिजिट आणि तसंच मित्राला घेऊन निघालो दिंदोळ्याला. की लवकरच माडळी क्रॉस आणि पोहोचलो दिंदोळ्याला. आज आपल्या ब्लॉगमध्ये आहे महत्वाचा मुद्दा. मित्रांनो, हे सगळे लोक इथे आंदोलन करत आहे आणि आंदोलनाचे नाव आहे चुला जलाव ठिय्या आंदोलन. हे आंदोलन दिंदोळा प्रकल्पाबद्दल आहे. या क्षेत्रात नदीच्या काठावर असलेल्या गावाचे शेतकरी सहभागी झालेले आहे. या प्रोजेक्टमुळे या क्षेत्रातले शेतकरी भूमिहीन होत आहे आणि हे शेतकरी इथे त्यांच्या शेतीच्या उत्तम बाजार मूल्यासाठी ते आंदोलन करीत आहे. तब्बल एक महिन्यापासून हे शेतकरी इथे आंदोलनाच्या साहाय्याने लढा देत आहे आणि या आंदोलनाचे ब्लॉग आपल्या याच्यात अपलोड करण्यात येईल.
भोग कशा पायी.